Audio Jungle. Audio Jungle.
गावाची इतिहास बघितला, साळवे साहेबांनी सांगितलं किंवा नंदुभाऊंनी सांगितलं की गाव खूप चांगलं आहे, शांतताप्रिय आहे, या ठिकाणी वाद नाही होत, कोण घेणार नाही. साळवे साहेबांनी सांगितलं आजूबाजूचे लोक येतात, येत असतील पण त्यांची दादागिरी मी मोडून काढेल एवढं सांगेल. हे नुकतीच काही दोन चार दिवसापूर्वी काही घटना घडलेली आहे, अतिशय दुःखद घटना आहे, वाईट घटना आहे. अशी घटना घडू नये, कोणाच्या याच्यात येऊ नये. परंतु अनावधाने म्हणा किंवा कोणत्या हरामखोराच्या वृत्तीमुळे घड घडली आहे तर त्या हरामखोराला आम्ही नक्की शोधून आणू. तो कुठेही असेल, पातळात असेल, कुठं असेल, त्याला शोधणं पोलीस प्रशासनाचं पहिलं कर्तव्य आहे. त्याला योग्य ते शिक्षा करणं पोलीस प्रशासनाचं पूर्ण कर्तव्य आहे आणि ते आम्ही करून दाखवू. यासाठी कुणाचंही प्रेशर आलं तरी त्याला मानलं जाणार नाही, मुलीला न्याय दिला जाईल एवढं मी या ठिकाणी सांगू शकतो.
जिल्ह्यातल्या आणि राज्यातल्या ताज्या घडामोडीसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बघत रहा Fm star news बातम्या, अर्थात बातमी तुमची साथ आमची.